आता काही लोक बोलतात की मेंढ्यांचा मार्केट कुठे आहे? तर जसं आपल्या शेळ्यांचं वगैरे आमच्या बोकडांचं मार्केट आहे तसा ह्या मेंढ्यांचा मार्केट कुठं आहे? पण कसं आहे ना, जो बोकडांचा मार्केट आहे तो वर्षातनं एकदाच असतो. जसं त्यांचा ईदीचा मार्केट असतो ना तसा एकदाच वर्षातनं असतो. पण आपल्या जे मेंढ्यांचा मार्केट आहे तो रोजचाच आहे. आणि ईदीचा हा मार्केट आहे ना तो म्हणजे वर्षातनं एकदा असणारा सर्वात महाराष्ट्रातला मोठा मार्केट तो म्हणजे गोवंडीला. तिथे कोटा, बिट्टल हे जे शिरोळी हे जे जे असतात ना बोकड ते तिथे येतात. आणि त्याच्यासाठी ईदीसाठी खास करून त्यांनी तसा बनवलेला असतात, खुराक वगैरे सर्व देऊन खास करून ईदीसाठी बनवलेलं असतात. तसे आपल्या मेंढरांचं नाही, आपल्या मेंढरांचा रोजचा बोलला तरी मार्केट आहे, रोजचं कटिंगचं मार्केट आहे. आणि ह्या जेव्हा आपण मटन शॉपमध्ये जातो तिथं काय मेंढीचं वेगळं आहे, मेलचं वेगळं आहे आणि फिमेलचं वेगळं आहे असं लिहिलेलं नसतं. तिथं फक्त मटन लिहिलेला असतो. मग त्यामुळे जरी तुम्ही मेल विकलात तरी तेवढेच पैसे, त्याच्यापेक्षा मेलचे जास्त येतात. तुम्ही जी फिमेल आहे तिचं 5 आले तर मेलचं 8 पर्यंत येणार. मग एवढाच फरक आहे, पण तुम्हाला पैसे येणारच आहेत, काय लॉसला जाणार नाही आहेत तुम्ही. त्यामुळे ह्याचा मार्केट शोधण्यापेक्षा आपण ह्याला मार्केट आपणच कसा बनवायचा ह्याचा विचार करायचा. आपण स्वतः जरी कटिंग केला तरी आपल्याला पैसे येणार आहेत, समजा दुसऱ्याला विकलात कटिंगसाठी तरी आपल्याला पैसे येणार आहेत, ह्याच्यात लॉस नाही जात आहे. आता माझंच घ्या, आता मी पण मेंढ्या विकलेल्या आहेत, माझ्याकडनं पण नेलेले आहेत, पण मी पण तेव्हा विकते वेळी हे नाही बघत की कोण नवीन पालन करत असेल शेड वगैरे बनवून त्यालाच विकन, तर तसं नाही आहे. माझं मार्केटचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, की कोणी सांभाळायला नेतंय, कोणी कटिंगला नेतोय, पण त्याच्यात एक क्वालिटी असते. कटिंगला नेतोय त्याला देते, कारण की ती अशा मेंढ्या वगैरे मेल वगैरे असे देते जे खायला ह्यांना त्रास देत असतील, जिला दूध कमी वगैरे असेल अशी कटिंगला देते. मग त्याचे 2 पैसे कमी आले तरी चालतील. मग ती जी कशी होते त्रास वगैरे देते त्यामुळे तिला विकायचं, मग ती कटिंगला द्यायचं. एखादं जर सांभाळायला नेत असेल आपल्या शेडमध्ये किंवा आपल्या इकडे सांभाळायला नेत असेल त्याला मात्र चांगलं द्यायचं, भले 2 पैसे जास्त घ्यायचे पण त्याला सांभाळायला द्यायचं, कारण की आणि त्याचं सगळं दूध वगैरे पिल्लं वगैरे ही सगळी क्वालिटी बघून मग आम्ही त्याला सांभाळायला देतो, कारण की तो सांभाळायला नेत असतो, कटिंगला नसतो. पण कटिंगला कुठलीही मेंढी मेल कुठलाही गेला तरी चालतो, पण सांभाळायला नेतो त्यावेळेला विश्वासानं आपण देतो. म्हणूनच की ह्याचा जो मार्केट आहे तो रोजचाच मार्केट आहे, वर्षातनं एकदा मार्केट नाहीये. काही लोक काय करतात फार्मवर वगैरे मोठे मोठे जे फार्मवाले असतात ते मात्र एखादा नवीन फार्म बनवेल, तो सांभाळायला नेल, त्याची वाट बघत बसणार, मग त्यालाच विकणार. आपलं तसं नाही. आपला मेंढी पालनाचा जो एक व्यवसाय आहे हा रोजचाच आपला मार्केट आहे. आपण मार्केट आपल्याकडे येईल असं नाही बघायचं, आपण मार्केट बनवायचा स्वतः.
आपण स्वतःला कटिंग येत असलं तर स्वतः करायचं किंवा कटिंगला विका. मग ज्याला कटिंग नसेल ना जमत त्याला कटिंगला विका. पण आपला हा जो आहे तो रोजचा कटिंग आहे. एक दिवस कधीतरी लॉटरी लागेल त्याची वाट बघण्यापेक्षा आपल्याला रोजच लॉटरी लागते असं समजून आपण हे कटिंगला विकत न्यायचं. आणि कधीतरी लॉटरी लागण्यापेक्षा आपण रोज लावलेली बरी. आपल्याकडे कधीतरी येईल तो आपल्याकडनं नेल पालन करायला, त्याच्यापेक्षा आपण हे कटिंग मार्केट परवडतं. कटिंग मार्केटला देणंच चांगला व्यवसाय आहे. आता काही लोक बोलतील की आपल्याला कटिंग मार्केट कसा परवडेल. आता कटिंग मार्केट कसा तुम्हाला परवडणार, कारण की तुम्ही खुराकातच जास्त पैसा ओतणार ना. तर तुम्ही खुराकातच पैसे कमी ओताल तर तुम्ही बोला की हे जगणार कसं, असं पण आहे. पण तसंही आपल्याला जगवता येतं का? आपण गवतावर जर फोकस केला तर आपल्याला जगवता येतं. आपण खुराकावर फोकस केला तर मात्र आपल्याला दोन पैसे इकडून येत आहेत का तिकडून येत आहेत हे बघायला लागते. त्यामुळे कधी पण मेंढी पालन आपलं असेल त्यावेळेला फक्त गवतावर जगवा, तुम्हाला कुठलाही व्यवसाय जड जाणार नाही. तुम्हाला विकतानाही त्रास येणार नाही. भले तुमचे 5,000त गेलात ना तरी तुम्हाला त्रास येणार नाही, कारण की तिला तुम्ही खुराक दिलेला नसणार आहे, फक्त गवत दिलेला असणार आहे, जो आपला स्वतःचा गवत पाहिजे. कारण की विकतचाही गवत आपल्याला परवडत नाही आणि खुराकही परवडत नाही. आपण विकतचा गवत आणतो, विकतचा खुराक आणतो, त्यांना खायला घालतो आणि खायला घातल्यावर मात्र आपण विकते वेळी अरे माझे एवढे पैसे गेले त्या मेंढीला किंवा मेलला समजा, मग माझे तेवढे आले पाहिजेत ना, असाही आपण विचार करतो. मग त्याच्यापेक्षा आता आपण एवढे इंटेलिजंट नाहीये, शेड वगैरे बांधलेला, हायफाय शेड बांधलेला आणि अगदी त्याची पाहिजे अशी किंमत ठोकलेली, म्हणजे आपण काय इंटेलिजंट नाही होत आहे. इंटेलिजंट तो आहे जो रानातनं फिरवतोय त्याची मेंढरं, थंडी असू दे पावसाला असू दे, ती जेवढं कष्ट करतायत, जेवढी पायपीट करतायत गावागावातनं फिरून, तो इंटेलिजंट आहे. कारण की तो जे पिढ्यान पिढ्यान त्यांचा व्यवसाय चालू आहे, पिढ्यान पिढ्यान व्यवसाय चालू आहे, तरी ती लोक 5,000त विकतात मेंढी किंवा मेंढा असू दे, मग त्यांना कसा परवडतो? कारण की ती खुराक आणि गवत विकतचा घेत नाही, तर ती पायपीट करून फिरवत असतात. त्यांचा काय आत्ताचा नवीन नाही, ती काय अशी नाही ठरवत की शेड कोणतरी बांधेल मी त्यालाच विकणार, असं नाहीये. तो कटिंगलाच विकत असतो. त्याला कधी पण विचारा, तुमच्या भागाकडे फिरू दे, कोणा कुठल्या दुसऱ्या भागाकडे असेल तिथं जाऊन भेटा, तो कुठे विकतो ते फक्त बघा. तो फक्त कटिंग मार्केटच विकतो. कारण की त्याला कसं कटिंग मार्केट परवडतो? कारण की तो गवत विकतचा आणत नाही आणि तो खुराकही घालत नाही. तो फक्त घालतो तो गवत, आणि तो तर रानातला गवत घालतो. कारण की त्यांच्याकडं भलेही पिढ्यान पिढ्यान व्यवसाय असू दे, त्यांच्याकडे गवत पाणी नसेल तर गवत कुठून येणार आहे, म्हणून तो पायपीट करत असतो. जर समजा त्याच्याकडे तेवढंही असतं ना तर त्यानं पायपीट नसतं केला, मग तर अनेकच स्वस्तात विकला नसतं त्याने. पण आपण शेडवाले काय करतो की चांगला शेड बांधतो तर बांधतो, पण त्याच्यात खुराक लावतो, तिथं आपण फसतोय. आणि खुराकासाठी आपण एखादा नवीन बांधेल शेड, त्याला विकणार, त्याच्याकडून चार पैसे जास्त येणार, असं करण्यापेक्षा आता मी पण माझ्याकडे क्वांटिटी कमी आहे म्हणून मी पण काही एवढं जास्त विकत नाहीये, पण जास्त गवतावर फोकस ठेवलात ना, आणि मी पण बघा माझी जेव्हा ह्या मेंढरांची क्वांटिटी वाढणार त्यावेळेला माझा फक्त मार्केट कटिंग मार्केट असेल आणि मला नंतर लेणं देणं नाहीये. तुम्ही सांभाळायला न्या, कटिंगला न्या, ह्याच्याशी माझं काही लेणं देणं नसणार, फक्त मी विकणार. पण तेव्हा माझ्याकडे तेव्हा क्वांटिटी असेल तेव्हा. आणि कधी पण आपली क्वांटिटी जास्त असेल ना त्यावेळेला असं मागं पुढं नाही, फक्त जी आपण पाळायला देतो ती आपण क्वालिटी बघून देतो, कारण की आपला व्यवसाय आहे, या व्यवसायाचं नाव नाही खराब झाला पाहिजे. त्या वेळेला चांगली क्वालिटी द्यायची, त्यानं पण येऊन बोलला पाहिजे तुमच्याकडचं नेलेली वस्तू माझी एवढी चांगली निघाली आहे, माझे दोन पैसे त्याच्यात फायदा निघत आहे. हा विश्वास असतो आणि त्या विश्वासावर नेतो. त्यामुळे जो पालन करायला नेतोय त्याला मात्र चांगली क्वालिटी द्यायची, आणि जो कटिंगला नेतोय त्याने कशीही कुठलीही नेऊ द्या, पण आपल्याला चार पैसे त्यातनं येत आहेत ना, बस झालं, मग तू कटिंगला ने. मग असा व्यवसाय करायचा असतो. ह्याच्यासाठी मार्केट असेल का हे ते विचारायचं नाही, आपण मार्केट स्वतः करायचा असतो प्रत्येक वेळेला. ह्याचा मार्केट मार्केट नाही करायचा, ह्याचा रोजचा मार्केट आहे, ह्याची रोजची लॉटरी आहे. पण ज्याच्याकडे क्वांटिटी जास्त असेल ना तो फायदा आहे, पण ह्याच्यात थोडी मेहनत आहे. असंच नाही की लगेच मला पैसे येतील, मी आज आणले तेवढे मागेचे, मला महिनाभरात तेवढे पैसे आले पाहिजेत, तर तसं नाहीये, तसं नाहीये. जर समजा तुमच्याकडे क्वांटिटी जास्त असेल, जरी महिन्याला तुम्ही 1 2 3 सेल केला तरी तुमचे महिन्याला जिथं पगार येईल ना 20,000 रुपये, तेवढे तुम्हाला आरामात तुमच्या घरात येणार आहेत. मेहनत कुठे नसणार आहे. तुम्ही ऑफिसला जरी बसला तरी बॉस ओरडत असणार, अरे हे काम झालं नाही, ते झाल्याशिवाय तुला सुट्टी नाही. तसंच हे आहे, आपण घरात पण आहोत, आपली दुसरी कामं पण होत आहेत, आपला शेडचं पण काम होतंय, मग आपल्याला जास्त मेहनत कुठं पडते? मेहनत नसली तरी फुकटचा कोण आपल्याला आयता घास आणून देणार नाही, ते पैसे आणून देणार नाही. कष्ट हे आपल्याला सर्वीकडे करायला लागतंय. आणि मार्केट ह्याचा उभा कसा करायचा, हे कसं करायचं, ते कसं करायचं, असं लावण्यापेक्षा ह्या व्यवसायात पडणाऱ्याने फक्त एक विचार करायचा की मी मार्केट स्वतः उभा करेन आणि ह्याला रोजची कटिंग आहे हे लक्षात ठेवायचं. मार्केट दुसरा आपल्याला आणून देणार नाहीये. मग आता विचार करा, तसं बोलायला गेला तर दोन तुलना आहेत. 1 लाखवाला पण जगतोय पगारवाला आणि 5,000 रुपये पगारवाला पण जगतोय. का जगतोय? कारण की 5,000 वाला उलट चांगला जगतोय, तो त्याच्या फॅमिलीची जे काही गरज आहे ते थोडक्यात थोडं भागून अगदी रात्रीचा आरामात झोपतो.
मग तो 5,000वाला पण जगतोय. मग कसं आहे ना की 1 लाख रुपयावाला पगारवाला मात्र झोपणार नाही रात्रीचा नीट. त्याला पुढचा पण विचार करायला लागतोय, माझं हे थकीत राहिलंय तर मी ते कसं करणार, हे सर्व त्याच्या मागं असतं. रात्रीचं तो 1-1 वाजेपर्यंत झोपत नसणार, तेव्हा त्याला 1 लाख रुपये पगार असणार आहे. हा 5वाला 1000वाला आला आपला कमावणं, आपला खाल्लं की झोपलं. समजा हे मेंढरांचं असेल, तुमचा मेंढी पालन असू दे, शेळी पालन असू दे, जरी तुम्ही त्याच्याकडे चांगला फोकस दिलात तरी तो शेतकरी सुखी असणार आहे, तो आपल्या फॅमिलीसोबत सुखी असणार आहे. तो रात्रीचा 10 वाजता झोपला तरी त्याला झोप लागणार आहे. 8 वाजता पण शेतकरी झोपतात, त्यांनाही झोप लागते. पण जी मुंबईला असू दे किंवा शहरात असू दे, जी जास्त पगाराची नोकरी करतात त्यांना 1-1.5 वाजलं तरी झोप नसते. मग विचार करा, मार्केट शोधत बसू नका. आपल्या मेंढ्यांना रोजचा मार्केट आहे, कारण की ही रोजची कटिंग होत असते, फक्त विकता आलं पाहिजे. जो पण मेंढी पालन करेल ना त्यानं फक्त एकच विचार मनाशी ठेवायचं की ह्याचं मला फक्त कटिंग मार्केटच करायचं, तेव्हा मात्र हे परवड. आणि हे परवडतंय, काही लोक बोलतात ना नाही परवडतंय, त्यांनी मला कारण सांगावं का नाही परवडत. मी सांगते की फक्त तुम्ही खुराकावरचा खर्च कमी करा आणि गवतावरती लक्ष द्या. आणि तो पण विकतचा गवत चारा नाही पाहिजे, तर स्वतःचा चारा पाहिजे. तुम्हाला कटिंग मार्केट पण परवडल, हे मी 100% सांगते, कारण की मी स्वतः कटिंग मार्केटला विकते आणि ते पण स्वतःचा गवत आहे, खुराक नाही. मी पण खुराक देते, पण कोणाला देते, कसं देते ह्याचा पण मी व्हिडिओ बनवेन. जास्त मी व्हिडिओ बनवत नाही, 10 मिनिटाचे फक्त व्हिडिओ बनवते, कारण की आमच्याकडे इंटरनेटचा खूप प्रॉब्लेम आहे. ज्यांना हे प्रॉब्लेम माझा माहिती आहे ते माझी प्रॉब्लेम समजू शकतात, पण ज्यांना नाही माहिती त्यांना सांगते की मी जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही. आणि जो खुराकाचा व्हिडिओ आहे तोही मी बनवेन, पण हा जो आपला मेंढी पालन आहे हा फक्त गवतावरच झाला पाहिजे आणि गवत पण स्वतःचा असलं पाहिजे.